नमस्कार जय भीम जय शिवराय जय महाराष्ट्र जय लवशी आज विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक पत्रकार परिषद पत्रकार आहे या परिषदेमध्ये या वर्षीचा साहित्यरत्न लोकशाही रांगाभाऊ साठे हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार सन्मान्य दीनानाथ साठे दिवंगत तसेच दिवंगत विनायक जाधव यांना मरणोत्तर लोकशाहीर अणाभाव साडे पुरस्कारामध्ये देणार आहोत तसेच परिवर्तनवादी सर्व सन्मान्य कार्यकर्ते आदरणीय राक्षसाहेब यांना देखील यावर्षीचा पुरस्कार हा आम्ही जाहीर केला आहे पुरस्काराचं स्वरूप आहे की अकरा हजार रुपये रोख स्मूर्तीचिन्ह सन्मानचिन्ह आणि शाल अशा पद्धतीचं एक आमच्या स पुरस्काराचं स्वरूप आहे यामध्ये हा पुरस्कार सांगलीचे प्राध्यापक विचारवंत साहित्यिक आदरणीय सुकमार कांबळे यांच्या सुभास्ते हा पुरस्कार आम्ही देणार आहोत त्यामुळे गेल्या वर्षी आम्ही आदरणीय अंकल सोनोने हे जे फुलेशाहू आंबेडकरीच्या वरील कार्यकर्ते त्यांना हा पुरस्कार दिला होता अनेक वर्ष आम्ही आंबेडकर डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो आणि याही वर्षी आम्ही जे पुरस्कार आम्ही जाहीर केले ते खूप तळागाळातले कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या लोकांना पुरस्कार दिले जातात परंतु तळा जो कार्यकर्ता ग्राउंड लेवलला काम करतो त्यां त्यांच्याकडं कर दुर्लक्ष होतं म्हणून अशा दुर्लक्षित आणि त्यांनी भरीव काम केले आहे अशा लोकांच्या कुटुंबियाला त्यांना सन्मानित करणं हा आमचा अत्यंत मह महत्वाचा विषय आहे त्यामुळं हे जे यांनी पिढ्या पिढ्या समाजासाठी काम केलेलं आहे ग्राउंड लेवलला काम केलं त्यांच्या कुटुंबाने काय त्यांच्या कामाची दखल घेणं हे आमचं कर्तव्य आहे त्यामुळं आम्ही यावर्षीचा हा पुरस्कार या सगळ्या संम संमत लोकांना मी देत आहोत हा पुरस्कार दिनांक चार रविवारी चार तारीख आहे चार तारखेला संध्याकाळी सहा वाजता रोड शाऊ चौ समिक विहार या ठिकाणी होणार आहे या कार्यक्रमाच्या आयोजिका उपमहापौर समिता दर्शन वाडेकर हे असणार आहेत तर आम्ही आंबेडकर महत्व समितीच्या वतीने तमाम आंबेडकरी चवीच्या वतीने आम्हाला सर्वांना आव्हान करतो या पुरस्काराच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं या निमित्ताने महाराष्ट्राचे भारतीय गायक विजय काव कावळे यांचा परिवर्तनवादी विचाराचा का गाण्याचा कार्यक्रम देखील यानिमित्ताने होणार त्यामुळे त्यामुळं पत्रकार मित्रांनी देखील या कार्यक्रमाला का उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती धन्यवाद